मऊ लुसलुशीत राजगिऱ्याचा शिरा अचूक प्रमाणात, अचूक पद्धतीनं आणि माहिती सगळं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर राजगिरा आपल्या आहारात समावेश करणं किती गरजेचं आहे हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे आणि रेसिपी तर परफेक्ट झालेलीच आहे. Aflatoon by Sandhyaमध्ये संध्या तुमचं खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवत आहोत राजगिऱ्याचा शिरा. राजगिरा खाणं आरोग्यास खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे राजगिऱ्याचा जास्तीत जास्त समावेश तुमच्या आहारामध्ये करा. उपवासाच्या दिवशीच नाही तर इतर आपण जे कणकेचा शिरा बनवतो नाश्त्यासाठी, तर त्याचबरोबर आपण राजगिऱ्याचा शिरा देखील बनवणं खूप फायदेशीर ठरतं. बाळंतिणीसाठी किंवा लहान मुलांसाठी हे द्यायला अतिशय उपयुक्त आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पचायला देखील खूप हलका आहे. तर फक्त उपवासाच्या दिवशी आपण याचा समावेश न करता रोजच्या आहारात समावेश करा. तर जास्त वेळ न घेता तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुमच्यापर्यंत अशा छान रेसिपीज पोहोचतील. व्हिडिओला सुरुवात करूयात. एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर सबंध राजगिरा थोडासा एक दोन मिनिटं भाजून घ्यायचा आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचा, पीठ रेडी होऊन जातं. आणि त्यासाठी अर्धा वाटीला थोडंसं कमी तूप या ठिकाणी टाकलेलं आहे आणि हे छान व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचंय. मंद आचेवरती त्याला छान खमंग खुरपूस भाजायचंय. एक एटी पर्सेंट भाजत आला की म्हणजे थोडासा कलर चेंज झाला त्याचा की त्यामध्ये आपल्याला आवडतील असे काजू बदाम जे आवडतील ते आपण टाकू शकतो. या ठिकाणी मी त्याचे काप करून टाकलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये बघा कलर चेंज होताना दिसत असेल. आणि व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. एक वाटी राजगिऱ्याच्या पिठासाठी एक वाटी गूळ सफिशियंट गोड होऊन जातो आणि गूळ लगेच त्यामध्ये मेल्ट होऊन जातो. तर गूळ पूर्ण बरोबर झालाय की नाही तर कलर बघा व्यवस्थित तुम्हाला सगळीकडे गूळ लागलेला दिसतो. आणि गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर सव्वा वाटी आपल्याला दूध टाकायचंय. दुधामुळे शिऱ्याला चव खूप छान लागते. आपण कणकेच्या शिऱ्यामध्ये पाणी टाकतो पण या ठिकाणी दूध वापरा, दुधाने चव छान येते. आणि तुम्हाला या ठिकाणी हा असट दिसत असेल, पातळ दिसत दिसत असेल तर डोंट वरी, हे व्यवस्थित दूध आटून गेलं त्याचं की तो व्यवस्थित शिरा दिसायला लागतो. एक पाच मिनिटानंतर तुम्हाला बघा हलव्यासारखा त्याचं टेक्स्चर येऊन जातं. आवडत असेल तर विलायची पूड आपण यामध्ये घालू शकतो, जायफळ पूड घालू शकतो, त्याने टेस्ट अजून छान लागते. आणि आपला शिरा रेडी. इतका सोपा, फास्ट, लवकर होणारा शिरा, काहीच वेळ लागत नाही. आपल्या आहारात नक्कीच समावेश करायला काही हरकत नाही. नाश्त्याला म्हणा किंवा संध्याकाळी किंवा बाळंतिणीला किंवा लहान मुलांना देताना खूप सोपं जातं. करून बघा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सगट. धन्यवाद.